चाळीसगाव तालुक्यातील खडकी, बिलाखेड, डोन तसंच ओढरे व बोढरे परिसरातील खाजगी व सरकारी खदानींना नियमबाह्य पद्धतीनं सुरुंग लावून खदानी पोखरल्या जात आहे. काही ठिकाणी तर खदानींनी चक्क 50 फुटाहून अधिक खोल तळ गाठला आहे. त्यामुळे हे उत्खनन शासकीय नियमानुसार होताना दिसत नाही. याबाबत महसूल प्रशासनाकडून परवानग्या देण्यात आल्या आहेत किंवा नाही, जर दिल्या असतील तर उत्खननासाठी नेमके कोणते घटक क्षेत्र निश्चित केलंय याची सविस्तर माहिती घेऊन सद्यस्थितीत उत्खनन होणाऱ्या खदानींची पुरावेनिशी जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे तक्रार करण्यात येणार आहे. काही व्यावसायिक तर निश्चित गट वगळता वेगळ्याच गटातून दगडांचं उत्खनन करताना दिसत आहेत. त्यामुळे शासनाची दिशाभूल करून लाखो रुपयांचा महसूल काही व्यवसायांकडून बुडवला जाण्याची शक्यता आहे. याबाबत लवकरच माहिती घेण्यात येईल असं चाळीसगावचे प्रांताधिकारी प्रमोद हिले यांनी सांगितलंय. एकीकडे चाळीसगाव शहर व तालुक्यात शेकडो कोटींची रस्त्यांची कामं झाली आहेत. यासाठी खडी तसंच मुरुम पुरवठा करणारी एजन्सी कोणती, खडी पुरवठादार व ठेकेदारानं शासकीय चलन रॉयल्टी भरली आहे किंवा नाही याची देखील शहानिशा होणं गरजेचं आहे. काही दिवसांपूर्वी मुक्ताईनगर तालुक्यात अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी जवळपास 137 कोटी रुपयांचा दंड आकारण्यात आला. मात्र त्याहून भयानक परिस्थिती चाळीसगाव तालुक्यात दिसून येते. या प्रकरणी जिल्हा प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा याबाबत विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल.
मी Ramlal Chaudhari, मी आलेलो आहे MIDC Bilakhed, Khadki आणि डोन या शिवारातील या खदानींवर. या खदानी नेमक्या शासनाच्या आहेत, खाजगी आहेत, नेमकं गट नंबर कोणता, सर्वे क्रमांक कोणता, ज्यासाठी हे उत्खनन केलं जात आहे. आपण खाली बघू शकतात, आता जवळपास 40 ते 50 फुटांच्या खाली इथं सुरंग लावले गेलेले आहेत आणि हा दगड इथून कोरला जातो आहे. नेमकं याचे निकष काय, नियम काय, चाळीसगाव महसूल प्रशासनाला या संदर्भात इत्यंभूत माहिती आहे का? नेमकं कोणत्या गटातून कोरलं जात आहे, किती उत्खनन होतं आहे या संदर्भात माहिती आहे का? जिल्हा प्रशासनाने या संदर्भात तात्काळ ETS मोजणीद्वारे संपूर्ण खदानींची चौकशी करून मोजमाप करून आपला महसूल शासनाला अभिप्रेत आहे अशा प्रकारे मिळतो आहे का, किती महसूल मिळतो आहे, किती जातो आहे, या संदर्भातला पाठपुरावा व माहिती या संदर्भात घेतली पाहिजे. आता इथं आपण बघू शकतो, इथून खाली जर पाहिलं तर 50 फुटापेक्षा खाली मोठ्या प्रमाणात इथं सुरुंग लावला गेलेला आहे. इथं तर खऱ्या अर्थाने ब्लास्टसुद्धा केला जात आहे. समोर पाहू शकतो आपण एक मोठं JCB machine आहे, त्याच्या बाजूला ब्लास्ट मशीन आहे, ट्रॅक्टर तिथं उभं दिसते आणि खाली बघा आपण एवढे मोठ्या मोठ्या प्रमाणावर इथं खदानींना म्हणजे सुरुंग लावला जात आहे. नेमकं याला परवानगी आहे का, आहे तर कोणत्या गटात आहे, यांचं उत्खनन कशा पद्धतीने केले पाहिजे, याची रॉयल्टी चलन या संदर्भातला माहिती किंवा या संदर्भात इत्थंभूत सर्व माहिती जिल्हा प्रशासनाने आदरणीय महोदय जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब यांनी याची चौकशी करावी व आपल्याला शासनाला मिळणारा रॉयल्टी असेल किंवा जे काही शासकीय चलन असेल त्याचा भरणा करण्यासाठी याची चौकशी केली पाहिजे. आणि या संपूर्ण परिसरात नेमकं ऑथोराईज, अनऑथोराईज, लिगली की अनलिगल पद्धतीने हे उत्खनन सुरू आहे याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आपण करणार आहोत.
मुख्य संपादक Ramlal Chaudhari, खानदेश नगरी लाईव्ह, चाळीसगाव.